काय वाटतंय नेमकं?
मोहिते पाटील साहेबांची.
मोहिते पाटलांची.
हां.
पण भारतीय जनता पार्टी बी प्रयत्न करायला लागली की.
प्रयत्न किती बी करू दे की, पण सत्ता मोहिते पाटलांचीच येणार.
मोहिते पाटलांचीच या.
शंभर टक्के.
का बरं?
कारण लोक त्यांना मानणारे आहेत भरपूर.
मोहिते पाटलांना
मोहिते पाटलांना मानणारे आहेत, आतून तरी मनापासून मानणारे आहेत, पैशापासून नाही.
मनापासून.
मना मना कसं आहे, पैशाला महत्त्व नाही. पैसे घेऊन मतदान मोहिते पाटीलला करणारे असे लोक आहेत.
पैसे कोण देणार आहे?
ऐकतोय आम्ही भाजपवाले देणार आहेत, असं देणार आहेत असं वाटतंय.
म्हणजे भाजपवाले पैसे देणार असं तुमच्या ऐकण्यात आहे आणि त्यांच्याकडनं पैसे घेऊन मोहिते पाटील गटाला मतदान होईल असं बी तुम्ही म्हणताय, असं होईल?
ऐकण्यात आहे. असं म्हणतोय होईल, कारण मन फक्त मोहिते पाटलाचं बटनच दाबतं, दुसरं कुठलं दाबत नाही.
परिवर्तन तर घडणार नाही, मोहिते पाटलांचीच पुन्हा सत्ता येणार आहे.
परिवर्तन घडावं म्हणून भारतीय जनता पार्टी जोर लावलेला दिसत आहे.
काय सुद्धा नाही, कोण त्यांना कोण ओळखतच नाही, त्यांना ओळखत नाही आणि त्यांच्या उमेदवारांना कोण ओळखत नाही इकडं, कारण कोणच ओळखत नाही त्यांना.
त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना मी ओळखत नाही, बरं, साधारण सव्वीस उमेदवारापैकी भारतीय जनता पार्टीचे किती उमेदवार निवडून येतील?
एकही येणार नाही.
एक सुद्धा नाही.
सव्वीसच्या सव्वीस आणि न नगराध्यक्षसुद्धा त्यांचाच होणार, मोहिते पाटलांचाच होणार
असं ह्या नगर परिषद निवडणुकीत घडल भारतीय जनता पार्टीने बी जोर लावलेला दिसत आहे.
शंभर टक्के.
हं.
सत्ताधारी मोहिते पाटील गट हा सुद्धा निवडणूक रिंगणात आहे. काय होईल?
शंभर टक्के मोहिते पाटीलच येणार.
शंभर टक्के. कसं बरं?
जिकडं तिकडं वातावरण सगळं मोहिते पाटलाचंच आहे, गावच मोहिते पाटलाचं आहे, बालेकिल्ला मोहिते पाटलाचा आहे अकलूज म्हणजे.
नगर परिषद निवडणूक निघून निवडणुकीत मोहिते पाटील हेच निवडून येतील.
मोहिते पाटलांची सत्ता येईल, पण भारतीय जनता पार्टीनं जोर लावलेला दिसतंय की राव.
हो. नाही, पण मोहिते पाटील गटाचीच सत्ता येईल.
किती उमेदवार निवडून येतील?
सगळीच येतील.
मोहिते पाटील गटाची सगळी येतील?
हो, मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे.
काय काम आहे त्यांचं?
तर अकलूजचा विकास भरपूर आहे ना.
बरं, अजून?
अजून असं हे पूर्ण महाराष्ट्रात तसं जर कुठं जरी गेलं तरी अकलूज म्हणून ओळखायच्या आधी मोहिते पाटील गाव असंच म्हणून ओळखतात लोक.
म्हणजे अकलूज म्हणजे मोहिते पाटील आणि मोहिते पाटील म्हणजे अकलूज, म्हणजे ही समीकरण जुळले जुळलेलं आहे.
मोहिते पाटील अकलूज हा जुळलेलं आहे. हां,
त्याच्यामुळं अकलूज नगर परिषद परिषदेला मोहिते पाटलाची सत्ता येईल.
मोहिते पाटील येणार.
भारतीय जनता पार्टीची किती सीटं लागतील, काय अंदाज?
नाही, भारतीय जनता पार्टीचं नाही काय इथं विषय.
कोणाला असं?
मोहिते पाटलाला.
मोहिते पाटलांना. पण भारतीय जनता पार्टीने बी जोर लावला गेला.
लावू दे जर, पण मोहिते पाटलाशिवाय कामच नाही ना.
बरं ठीक आहे, चला मोहिते पाटलाची सत्ता येईल असं तुम्ही म्हणताय, पण भारतीय जनता पार्टीची किती सीटं निवडून येतील?
हं. ते सांगता येत नाही, सगळी झिरो होईल.
हा,
मोहिते पाटलाची सगळी सीटं निवडून येतील.
मोहिते पाटलाची सगळी
एक ते झेड सत्तावीसच्या सत्तावीस.
म्हणजे नगराध्यक्ष सहित.
हं.
भारतीय जनता पार्टीचे एक बी लागणार नाही.
नाही, कारण की मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही आपल्याला. विकास काम पाहिजे असेल तर मोहिते पाटीलच.
विकास कामं पाहिजे असेल तर मोहिते पाटील.
हम्म.
असं काय विकास कामं घडलेले आहेत?
आता गावातलं पोल बघा, रस्ते बघा, परत सु सुविधा बघा.
होय का?
हम्म.
पण अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे.
हो.
या निवडणुकीत काय घडल? अकलूज नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल?
अकलूज नगरपालिकेकडं मोहिते पाटील, मोहिते पाटलाशिवाय काही पर्यायच नाही की.
का बरं त्यांची सत्ता येईल?
कारण का त्यांचा विकास बोलतोय ना सगळा. मग काय विकासच आहे की सगळा.
काय विकास काय आहे त्यांचा?
काय तर नळाला पाणी वेळेच्या वेळेला येतंय सगळं, बाकीचं काय अडी अडचणी असल्या तर सगळ्या जागेवर सॉल्व्ह होत्यात, कुठं जावं लागत नाही दुसऱ्यासारखं.
पण भारतीय जनता पार्टीने जोर लावलाय की हो.
हो, ते त्यांच्या पद्धतीने लावणारच की, पण ताकद मोहिते पाटलाची जास्त आहे ना त्यांच्यापेक्षा.
पर भारतीय जनता पार्टीची किती सीट निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर नाही एक पण येईल असं वाटत नाही. मोहिते पाटलाचीच लागतील सव्वीसच्या सव्वीस.
सगळे सगळी सीट.
हो,
आणि नगराध्यक्ष नगराध्यक्ष सुद्धा मोहिते पाटील गटाचा होईल.
मोहिते पाटलाचा ते काय. हो हो हो, शंभर टक्के.
एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न आहे.
हां.
अकलूज नगर परिषदेचं निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी जोरात उडताना दिसत आहे, काय होईल?
हां. हां. कसं आहे माहिती आहे का, अकलूज जे गाव आहे हे प्रत्येक माणसाच्या डोक्यावर मोहिते पाटलाचा हात आहे.
बर.
आणि जी काय अकलूजमध्ये फक्त पन्नास टक्के लोक अकलूजचे आहेत, पन्नास टक्के लोक बाहेरगावून आलेले आहेत, त्यात मी पण आलो आहे.
बर. तुम्ही कोणत्या गावचे?
आरणचा आहे मी, वयाच्या बावीसाव्या वर्षी इथं आलो आहे.
बर बर बर. बर.
तर अकलूज हे गाव असं आहे की बाहेरगावच्या माणसाला एकेकाळी त्यांनी म्हणजे हे दिले, आधार दिलेला आहे, सामावून घेतलेला आहे.
सामावून घेतलेलं आहे.
आता ही आमची टेलर लाईन आहे, ह्या टेलर लाईनमध्ये कमीत कमी पन्नास टक्के लोक बाहेरगावचे आहेत.
बर.
आणि बाहेरगावच्या लोकांना त्यावेळेस त्यांनी स्थारा दिलेला आहे, टपरीला जागा ही ती, आणि त्यांचा आधार आहे,
म्हणजे जगण्यासाठी आधार दिलेला आहे,
जगण्यासाठी आधार दिलेला आहे. त्यांचे नाव घेतल्याशिवाय प्रत्येक माणसाची प्रगती झालेली नाही,
असं अकलूजमध्ये घडलेलं आहे.
असा अकलूजमध्ये घडलेला आहे.
मग ह्या निव ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीत सत्ता कोणाची येईल?
एक माझा आत्मविश्वास आहे की शंभर टक्के मोहिते पाटलाचा मोहिते पाटलाची सत्ता येणार.
आता तुम्ही सांगितलं की एक प्रकारचा मोहिते पाटलांनी बऱ्याचशा बाहेरून येणाऱ्याला देखील आधार दिला आहे.
हां हां आधार दिलेला आहे.
विरोधकांकडून बोलले जाते की त्यांनी दहशत अकलूजमध्ये पसरवली, हे खरं आहे का?
नाही नाही, ही चुकीचं आहे, ही चुकीचं आहे.
म्हणजे विरोधकांनी विरोधकांचं म्हणणं असं आहे की मोहिते पाटलांनी दहशत प पसरवलेली आहे, आता अकलूज गाव हे आपल्याला भयमुक्त करायचं आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
ही ती हां नाही नाही, ही चुकीचं आहे. त्यांनी दहशत पसरवलेली नाही किंवा काही नाही. आता अशी अडीअडचणीला प्रत्येकाला त्यांनी साथ दिलेली आहे. आता ती म्हणजे दहशत पत्र प पसरवलेली आहे. आता समोरचा माणूस त्या कंडिशनचा असल्यानंतर त्याला प्रत्युत्तर दिल्याशिवाय तो गप्प बसेल का?
बरोबर.
समोरचा जो माणूस आहे काय, त्याला जर समजा मी गेलो मोहिते पाटलाकडे की बाबा दादा मला अमुक माणूस असं त्रास देतो या, तुमच्या लक्षात आलं का? मग त्याला जर गप केलं तर वातावरण व्यवस्थित होणार आहे किंवा चा व्यवस्थित चालणार आहे ना.
सव्वीस अधिक नगराध्यक्ष सत्तावीसावा शंभर टक्के मोहिते पाटलाची सत्ता बसणार.
अकलूजच्या नगर परिषदेवर मोहिते पाटलाची सत्ता बसणार.
शंभर टक्के, शंका घ्यायची काय कारणच नाही.
भाजपनं देखील या ठिकाणी मोठी ताकद लावल्याची दिसते.
भाजपचं काय, उपरा माणूस बीडचा येऊन इथं दहशत माजवत आहे सध्या. दो दोन नंबर करणाऱ्यांना बळ देत आहे. गाड्या गांजाच्या गाड्या धरल्या तर सोडवायचा प्रयत्न करतोय. अधिकाऱ्यांना तो दम देतोय, माझी गाडी आहे, माझ्या कार्यकर्त्याची गाडी आहे, सोडा. अशा गोष्टी दहशतीच्या बी जे पीचा बाहेरून आलेला उपरा माणूस अकलूजमध्ये दहशत माजवत आहे. अकलूजमध्येच नाही तर तालुक्यात, जिल्ह्यात दहशत माजवायचं काम यांचं बाहेरून जिल्ह्यातून जे आलेले आहे तिथं, थोडक्यात पालकमंत्री इथं सोलापूर जिल्ह्याला बाहेरच्या जिल्ह्याचा लाभलेला आहे. त्या पालकमंत्र्याचं किंवा ही बाकीचा बाहेरचा दोन वेळा ह्याला पाडून मोहिते पाटलांनी दोन वेळा आमदारकीला खासदारकीला पाडून सुद्धा ह्या माणसाचं माझं नाक वरच आहे असंही म्हणत आहे. तर ह्याला अर्थ नाही ना ह्या बोलण्याला. अकलूजमध्ये दहशत आहे का नाही अकलूजची जनता सांगेल. आता तुम्ही सगळ्यांच्या न्यूज घेताय, अकलूजमध्ये फिरताय, तुम्हाला ह्यातून दिसत असेल अकलूजच्या जनतेचं काय म्हणणं आहे ते.
पण तरी सुद्धा त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जोर लावलेला आहे हो. त्याच्या
त्याने किती बी जोर लावत्या, तीन तारखेला निकालातून त्यांना समजेल.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण काही युवकांशी संवाद साधणार आहोत. तुमचं नाव सांगा.
शुभम ओंकार टाकळे.
हां, बरं, काय सांगताल तुम्ही युवक आहे, तुम्हाला मतदानाचा संविधानाने हा अधिकार दिलेला आहे.
शुभम ओंकार टाकळे. हां हां
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तुमचं या वेळचं मत कुणाला असेल?
हां. मोहिते पाटलांना.
मोहिते पाटलांना. पण भारतीय जनता पार्टीनं जोर लावलेला दिसत आहे, त्या संदर्भात काय सांग?
काय त्या जोरशी घेणं देणंच नाही आपल्याला. आपल्याला मोहिते पाटलांशी एकनिष्ठ.
सत्ता कुणाची येईल नगर परिषदेवर?
मोहिते पाटलांची.
सत्ता
हां, मोहिते पाटील.
काय घडेल?
भैया बोलले ते बरोबर बोलले, मोहिते पाटलांची सत्ता येणार.
म्हणजे त्यांनी सांगितलं, त्यांनी बोलले म्हणून तुम्ही बोल,
नाही नाही, बरोबरच बोलले ना ते.
पण सत्ता
मोहिते पाटलांची.
मी सौरभ संजय क्षीरसागर, मी राहणार अकलूजचाच आहे प्रॉपर. जर नगर परिषदेची जर पार्श्वभूमी जर पाहिली तर मोहिते पाटलांचं काम हे पहिल्यापासून उत म्हणजे उत्कृष्टच आहे, कारण त्यांच्याशिवाय आम्हाला सतनागत आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के मोहिते पाटीलच बसणार, म्हणजे मोहिते पाटलांचाच पॅनल येणार हे शंभर टक्के आहे.
एक युवा म्हणून तुमचं मत आता सध्या मोहिते पाटील गटाकडे जाताना दिसत आहे, पण या या दरम्यान भारतीय जनता पार्टीने सुद्धा जोर लावलेला दिसत आहे, काय घडेल?
हो, जोर लावलेला आहे, पण पहिल्यापासून आमच्या कमी जास्तीला जरी म्हटलं तरी गावात कोणती जरी गोष्ट म्हटलं तर मोहिते पाटीलच आहेत. मग त्याच्यामुळे त्यांच्या जोराला त्यांच्या जोराला आपण म्हणजे हेच करू शकत नाही ना, कारण उभा राहणारे तर हेच आहेत पाठीमागं कायम.
मोहिते पाटीलच आहेत ना.
तुम्ही काय सांगा?
माझंही मत मोहिते पाटलांनाच आहे.
तुमचं नाव सांगा की.
महेश तुकाराम गवळी.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील, मोहिते पाटलाचा पॅनल लागणार, नगराध्यक्ष त्यांचाच होणार, त्यांचीच सत्ता येणार.
कशाच्या जोरावर तुम्ही म्हणताय मोहिते पाटील येणार? दुसरे देखील येते पक्ष.
काय आपल्याला कमी जास्त झालं, मोहिते पाटलाचा परिवार कायम उभा असतं मागं.
काय घडल?
मोहिते पाटील पॅनल सर्व येणार, सर्व पूर्ण येणार.
सर्व म्हणजे
इथं जनता म्हणजे जनतेच्या मनातच मोहिते पाटील. मोहिते पाटील कुठल्या पक्षातून फॉर्म भरत्यात, कुठल्या पक्षातून उभा आहेत ही जनतेला घेणं देणं नाही. इथल्या जनतेच्या मनात फक्त मोहिते पाटील. मोहिते पाटील कुठल्या पक्षातून उ- उमेदवारी उभा करतील त्यांचा सर्व पॅनल येणार.
का बरं जनतेच्या
अकलूजच्या नगरपालिकेवरच नाही तर माळशिरस तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, ह्या ठिकाणी मोहिते पाटीलच लागणार.
म्हणजे भ- भविष्यात येणाऱ्या पंचायत समिती
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
तिथे सुद्धा मोहिते पाटील झेंडा फडकणार.
हो, इथं पक्ष वगैरे कोण काही बघत नाही. ह्या अकलूजमध्ये बघत नाही, तालुक्यात बघत नाही आणि जिल्ह्याचा सुद्धा तुम्ही मागच्या इलेक्शनला विचार केलेला आहे. हो, आमदार खासदार सगळ्या इलेक्शनला सगळ्यांनी बघितलेला आहे.
मोहिते पाटलाची ताकद ही
हो, ताकद ही सगळ्यांनी अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे. अकलूज म्हणजे काय गाव आहे साधं नसतं, त्याला काय त्यांच्यासाठी काय एवढं मोठं ही नाही. म्हणजे जनताच म्हणजे मोहिते पाटील ही जनताच. आणि मो मोहिते पाटील कुठला पक्ष काय असू द्यात, मोहिते पाटीलच जे पक्ष असेल त्याच मोहिते पाटलाची सत्ता येणार.
काय घडल?
मोहिते पाटलाशिवाय पॅनल कुठला येणार नाही.
मोहिते पाटलाशिवाय?
हो, माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटीलच, दुसरा कुठलाच येणार नाही.
हे त्रिवार सत्य बोलताय का तुम्ही?
शंभर टक्के गॅरंटी सांगतोय.
भारतीय जनता पार्टीचे किती उमेदवार निवडून येतील?
ती सांगू शकत नाही. मोहिते पाटीलचं पॅनल लागणार आहे शंभर टक्के.